परभणी जिल्ह्यामध्ये कालपासून सारखा पाऊस होतोय आणि प्रत्येकाला पाऊस किती झालाय हे जाणून घ्यायची उत्सुकताच आहे. पण ज्यावेळेस ही आकडेवारी माझ्या समोर आली त्यावेळेस माझ्या निदर्शनास असा आला आहे की परभणी जिल्ह्यामधील काही महसूल मंडळामध्ये अतिशय भयावह पाऊस असा झालेला आहे. ही आकडेवारी जर अशी आहे तर खरंच परिस्थिती भयंकर असेल. मी या व्हिडिओच्या माध्यमातून पर्जन्यमान किती झाले प्रत्येक महसूल मंडळामध्ये हे सांगण्याचा प्रयत्न करत आहे. आपण हा व्हिडिओ कृपा करून तात्काळ सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवावा. मित्रांनो, परभणी शहरामध्ये एकशे आठ, पेडगाव एकशे चौवेचाळीस, जाम अठ्ठ्याण्णव पॉईंट नऊ, झरी एकशे वीस पॉईंट तीन, सिंगणापूर एक्क्याण्णव पॉईंट आठ, दैठणा पंच्याण्णव, पिंगळी छप्पन, परभणी ग्रामीण नव्वद पॉईंट पाच, टाकळी कुंभकर्ण एकशे अठरा पॉईंट आठ. यानंतर गंगाखेड तालुका, गंगाखेडमध्ये एकशे पाच पॉईंट पाच गंगाखेड महसूल मंडळ, महातपुरी महसूल मंडळ एकशे दहा पॉईंट तीन, माखणी महसूल मंडळ एकशे पाच पॉईंट तीन, राणीसावरगाव महसूल मंडळ पंच्याऐंशी पॉईंट आठ, पिंपळदरी महसूल मंडळ सत्त्याण्णव. पाथरी तालुक्यातील आकडेवारी अक्षरशः भयावह आहे. यावर विश्वास ठेवणं सुद्धा कठीण जाते, एवढा पाऊस झालेला आहे. पाथरी तालुक्यातील पाथरी महसूल मंडळामध्ये तीनशे चौदा मिलीमीटर, बाबळगाव दोनशे सत्याहत्तर, हातगाव एकशे सदोतीस, कासापुरी एकशे एकोणनव्वद. त्यानंतर जिंतूर तालुक्यात देखील अशीच परिस्थिती आहे. जिंतूर महसूल मंडळामध्ये एकशे एकोणसत्तर पॉईंट आठ, सांगवी एकशे एकोणऐंशी, बामणी एकशे सत्याहत्तर, बोरी एकशे एकतीस पॉईंट आठ, आडगाव एकशे अठ्ठेचाळीस पॉईंट तीन, चारठाणा एकशे सहासष्ट, वाघी धानोरा एकशे सहासष्ट, दुधगाव एकशे सव्वीस पॉईंट आठ. पूर्णा तालुक्यामध्ये पूर्णा महसूल मंडळात बत्तीस मिलीमीटर पर्जन्यमानाची नोंद झालेली आहे. ताडकळस एकशे सहा पॉईंट आठ, लिमला सत्याहत्तर मिलीमीटर, कातनेश्वर अडुसष्ट पॉईंट पाच, चुडावा पंच्याहत्तर पॉईंट पाच, कावलगाव सत्याहत्तर पॉईंट पाच. यानंतर पालम तालुक्यामध्ये पालम महसूल मंडळामध्ये एकशे एकोणवीस पॉईंट पाच, चाटरी महसूल मंडळामध्ये त्र्याण्णव पॉईंट पाच मिलीमीटर, बनवसमध्ये एकाहत्तर पॉईंट आठ, पेठशिवणी एकशे बावीस पॉईंट तीन, रावराजूर पंच्याण्णव मिलीमीटर. यानंतर सेलू तालुक्यातली परिस्थिती अशीच भयावह आहे. सेलू तालुक्यामध्ये सेलू महसूल मंडळात एकशे अठ्ठेचाळीस पॉईंट पाच, देऊळगाव गात एकशे पंच्याण्णव पॉईंट पाच, वालूर दोनशे सेहेचाळीस मिलीमीटर, कुपटा एकशे चौवेचाळीस पॉईंट पाच मिलीमीटर, चिकलठाणा एकशे चौऱ्याऐंशी, मोरेगाव एकशे अडुसष्ट पॉईंट आठ. त्यानंतर सोनपेठ तालुक्यामध्ये सोनपेठ महसूल मंडळ एकशे एकाहत्तर, रावलगाव एकशे छप्पन पॉईंट पाच, शेळगाव एकशे छप्पन पॉईंट पाच, वडगाव चौऱ्याऐंशी पॉईंट तीन. मानवत तालुक्यामध्ये मानवत महसूल मंडळामध्ये असाच भयावह पाऊस झालेला दिसतोय. मानवतमध्ये दोनशे छप्पन, केकरजवळा दोनशे सात, कोला एकशे सदुसष्ट पॉईंट पाच, ताडबोरगाव एकशे चोपन्न पॉईंट आठ, रामपुरी दोनशे तीन पॉईंट आठ. मित्रांनो, ही आकडेवारी कधी कधी काही काळानुसार बदलते, पण आता ह्या क्षणाला जी आकडेवारी आपल्याकडे उपलब्ध झालेली आहे ती तात्काळ मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे.
हा पाऊस काही तालुक्यात परभणीतला अतिशय भयावह आहे. ह्या शेतकऱ्यांची काय परिस्थिती असेल हे एक शेतकरी म्हणून मी समजू शकतो. प्रशासनाने यावेळेस गांभीर्यानं आणि तात्काळ दखल घेणं गरजेचं आहे. जय किसान मित्रांनो.